नमस्कार, लोकात्मा न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अज्ञात वाहनाच्या धडकेत कर्मचारी जागीच ठार. अंबड बीड रोडवरील झिरपी फाटा ते सुखापुरी फाटा महादेव मंदिराजवळ रात्री 29 डिसेंबर 2025 रोजी दुर्दैवी अपघात घडला. अंबड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयाचे कर्मचारी गणेश लक्ष्मण झाडे, वय 32, राहणार सोनक पिंपळगाव, तालुका अंबड या तरुणाचा दुचाकी अपघातात जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती डायल 112 वरून पोलिसांना मिळाल्यानंतर अंबड पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृतदेह रुग्णवाहिकेच्या मदतीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. तिथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शीतल नागरे यांनी तपास करून मृत्यूची पुष्टी केली. अंबड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मरणोत्तर पंचनामा अंबड पोलीस अंमलदार अविनाश नरवडे यांनी केला. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शीतल नागरे यांनी शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. शोकाकुल वातावरणात गणेश झाडे यांना सोनक पिंपळगाव येथील स्मशानभूमीत अंतिम निरोप देण्यात आला. मयताच्या पश्चात पत्नी, दोन मुली, आई वडील, भाऊ व भावजई असा परिवार आहे. परिसरातील नागरिक व सहकारी या घटनेवर हळहळ व्यक्त करत आहेत. अंबड पोलिसाचा तपास सुरू असून अपघातात अज्ञात वाहनाचा सहभाग असल्याचे प्राथमिक माहिती आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.